कोल्हापूरला आज एका विशेष पाहुण्याचं आगमन झालंय. देशाचे माजी राष्ट्रपती माननीय रामनाथ कोविंद आज कोल्हापुरात दाखल झाले. विमानतळावर जिल्हा प्रशासनानं त्यांचं औपचारिक स्वागत केलं आणि त्यानंतर त्यांनी करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन पूजा अर्चा केली. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं आज कोल्हापूर विमानतळावर आगमन झालं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. या स्वागतप्रसंगी पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, संजय घोडावत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले, विश्वस्त विनायक भोसले तसेच अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, विमानतळ संचालक अनिल शिंदे, राधानगरी प्रांताधिकारी प्रसाद चौगले आणि करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोविंद यांना कोल्हापूर जिल्हा पर्यटन पुस्तिका भेट देत कोल्हापूरच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाची झलक दाखवली. यानंतर माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी करवीर निवासिनी अंबाबाईचे दर्शन घेऊन विधिवत पूजा अर्चा केली. पूजनानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ आणि अंबाबाईची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. मंदिराच्या इतिहासाची माहिती घेताना कोविंद यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर विकास महात्मे, एस कार्तिकेयन, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे तसंच माजी राष्ट्रपतींचे खाजगी सचिव अमरीक सिंग, अतिरिक्त सचिव जसवीर चोपडा, डॉक्टर मनोज कुमार, पन्हाळ प्रांताधिकारी डॉक्टर समीर शिंगटे आणि सचिव शिवराज नाईकवाडे उपस्थित होते.